मित्रो, मध्यंतरीच्या काळामध्ये चायनामध्ये तेथील सरकारनं मोबाईल गेमच्या कंपन्यांसाठी काही रिस्ट्रिक्शन्स घातले होते. यामध्ये रात्री 10 ते सकाळी 8 या वेळेमध्ये अल्पवयीन मुलांना, म्हणजे 18पेक्षा कमी वय असलेल्या मुलांना मोबाईल गेम्स ओपन करता येणार नाहीत अशा प्रकारची तरतूद करणे आणि यासारखी बरेच काही रिस्ट्रिक्शन्स त्यांनी घातले होते. कारण त्यांच्या लक्षात आलं होतं की नवीन पिढी ही मोबाईलच्या ॲडिक्शनमध्ये शिकार होत चाललेली आहे. नवीन पिढीला मोबाईलचं ॲडिक्शन वाढत चाललेलं आहे आणि ही समस्या फक्त चायनाची राहिली नाही, आता संपूर्ण जगाची ही समस्या झालेली आहे. आपल्या देशामध्ये पण mobile ॲडिक्शन होत चालल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रो, मोबाईलच्या वेगवेगळ्या ॲप्लिकेशन्स आणि वेगवेगळ्या गेमची निर्मितीच अशी केलेली असते की मोबाईलचा स्क्रीनचा कलर, त्यानंतर रिंगटोन, नोटिफिकेशन टोन, वेगवेगळ्या ॲप्सचे लाईट सेटिंग किंवा त्याचे कलर सेटिंग, या सगळ्यामुळं आपल्या मेंदूमध्ये डोपामिन नावाचं केमिकल रिलीज होतं. हे केमिकल हॅप्पी हार्मोन्स आहे, म्हणजे आनंदाचे केमिकल आहे, ज्याच्यातून आपल्याला आनंद, खुशी मिळत असते. सोशल मीडियावर आपण टाकलेल्या पोस्ट, त्या पोस्टला मिळालेल्या लाईक्स आणि कमेंट्समधून आपल्या मेंदूमध्ये डोपामिन केमिकल रिलीज होतं. आपल्या मेंदूमध्ये एक प्लेजरची भावना मनामध्ये निर्माण होते. पण इथं प्लेजर मिळतं आहे पण सॅटिस्फॅक्शन मिळत नाही. आणखी लाईक्स वाढाव्यात, आणखी आपल्याला कमेंट्स मिळावे, आणखी लोकांनी आपल्याकडं अटेन्शन द्यावं, असं आपल्या मनामध्ये भावना निर्माण होत असते. डोपामिनमुळं आपल्या मेंदूमध्ये आनंदाची, खुशीची भावना निर्माण होते, प्लेजर निर्माण होतं, पण सॅटिस्फॅक्शन होत नाही. हे एक प्रकारे डिझायर निर्माण करते आणखी लाईक आणि कमेंट, आणखी सॅटिस्फॅक्शन मिळवण्याचं. आणि यातून आपण सतत मोबाईलकडं आपोआप खेचले जातोय, आपोआप आपलं मन तिकडं खेचायला जाते. हे एक प्रकारे झोपेच्या गोळीसारखं आहे. तुम्हाला झोप लागत नाही म्हणून गोळी तुम्ही घेतला आणि रेग्युलर घेतलं तर हळूहळू त्या गोळीची सवय लागते आणि पुढची आणखीन जादा पॉवरची गोळी घेतल्याशिवाय पुन्हा झोप लागत नाही. हे सेम तसं आहे. इथं आनंद मिळतो, प्लेजर मिळतं, पण सॅटिस्फॅक्शन मिळत नाही. आणखी आनंदाची भावना आपल्या मनामध्ये आपोआप निर्माण होते. डोपामिनची एक नैसर्गिक एक जी लेवल आहे ती लेवल आणखी वाढत राहते, आणखी अपेक्षा आपलं मन करायला लागते, आणखी लेवल वाढण्याची अपेक्षा करायला लागते, आणखी डोपामिन आपलं मेंदू मागत जात आहे. तुम्ही आठवून बघा, ज्या ज्या वेळेला तुम्हाला डिसमूड वाटतंय, कंटाळा वाटतंय, निरुत्साह वाटतंय, त्या त्यावेळेला आपोआप तुमचा हात मोबाईलकडे जातो. कारण तुमच्या मेंदूला माहिती आहे की या मोबाईलमधून आपल्याला प्लेजर मिळणार आहे, डोपामिन सिक्रीज होणार आहे आणि आपला आनंद, खुशीची भावना येणार आहे. आपण आपोआप मोबाईल हातात घेतो, आपोआप सोशल मीडिया ओपन करतो, त्यातून आपल्याला प्लेजर मिळत जातं आणि या प्लेजरमुळं मेंदूची आणखी डोपामिनची अपेक्षा ही वाढत जाते, आणखी डिझायर निर्माण होतं. यातूनच आपल्याला मोबाईल ॲडिक्शनची सवय लागण्याची शक्यता आहे. तुम्ही ज्यावेळेला मोबाईल बघत असता, सोशल मीडिया हँडल करत असता, त्यावेळेला तुमच्या मेंदूमध्ये डोपामिनची एक उच्च पातळी तयार झाली असते. त्यावेळेला तुम्हाला आनंद समाधानाची भावना मेंदूमध्ये तयार झाली असते. अशा वेळेला तुम्हाला घरातील इतर कामं सगळी बोरिंग वाटायला लागतात, घरातील कामं नको वाटायला लागते, अभ्यास नको वाटायला लागते, कुठलीही जबाबदारी सुद्धा नको वाटायला लागते, अगदी घरातील इतर लोकांशी बोलायला सुद्धा नको वाटत असते. घरातील लोक तुम्हाला बोलवत जरी असले तरी तुम्हाला असं वाटतं की नको थांबूया, हेच करूया कंटिन्यू, असं आपलं वाटत असते. मोबाईलमध्ये तुम्ही जितका वेळ बघत राहाल तितकं कमीच वाटतंय. सलग 3 तास मोबाईल वापरणारे लोक आहेत. हे या डोपामाइन सिक्रीज होत असल्यामुळं तुमच्या मेंदूला मोबाईलचं ॲडिक्शन लागणे असण्याची शक्यता असते. मित्रो, डोपामिन हे मेंदूला आवश्यक असणारं हे केमिकल आहे, ज्यामुळे आपण खुश राहतो, हॅप्पी राहतो. हे जे खुशीचे जे सगळे केमिकल्स आहेत, डोपामाइन असो, सेरोटोनिन असो, ऑक्सिटोसिन असो, हे सगळे केमिकल्स आपल्याला महत्त्वाचे आहेत. पण त्याची मेंदूमध्ये निर्माण होणारी ही जी पातळी आहे ही नैसर्गिक असणं हे अतिशय आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला नैसर्गिकपणे डोपामाइन मेंदूमध्ये सिक्रीज होणं, त्याची पातळी ही नैसर्गिकरित्या गाठलेली असणं हे अतिशय आवश्यक आहे. मोबाईलमधून जर तुम्हाला डोपामाइन मिळत असेल, डोपामाइनची अपेक्षा तुम्हाला मोबाईलमधून होत असेल तर ही धोक्याची घंटा आहे. मोबाईलचं ॲडिक्शन तुम्हाला लागू नये यासाठी तुम्हाला काही पथ्य पाळण्याची गरज आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, आठवड्यातून एक दिवस तुम्हाला पूर्ण वेळ, पूर्ण दिवस मोबाईलपासून दूर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. दररोज कमीत कमी 3 तास सलग मोबाईल न वापरण्याचं तुम्हाला जिद्द मनामध्ये आणली पाहिजे, तेवढं पथ्य पाळलं पाहिजे. दररोज घरातील लोकांच्या सोबत असताना किंवा जेवत असताना किंवा ठराविक एखाद्या विशिष्ट खोलीमध्ये तुम्हाला मोबाईल न वापरण्याचं पथ्य पाळलं पाहिजे. घरामध्ये अशी एखादी खोली ठेवा की ज्या खोलीमध्ये गेल्यानंतर तुम्ही मोबाईलला अजिबात स्पर्श करणार नाही. मित्रांनो, mobile addiction लागू नये किंवा लागल्यानंतर काय करावे यासाठी मी यापूर्वीसुद्धा उपाय सांगणारे काही व्हिडिओज यापूर्वीसुद्धा यूट्यूबवर टाकलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. mobile addiction या नावानं मी व्हिडिओज यूट्यूबवर अपलोड केलेले आहेत. मेंदूमध्ये निर्माण होणाऱ्या हॅपी हार्मोन्सच्या, आनंदाच्या केमिकलच्या संदर्भात तुम्हाला आणखी काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही मला नक्की तुमचे प्रश्न व्हॉट्सअप करू शकता. माझा नंबर आहे 8600540055. Thank you.